नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली चौतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली आहे पंधरा क्विंटल, किमान दर चार हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली दोनशे तीस क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली तेरा क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे नव्याण्णव रुपये, कमाल दर पाच हजार एकशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवकाली तीनशे आठ क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये.